आणि तुला सून आली ना सून, आणि सून जेव्हा तुझ्यावर धावती ना एकटा हसतो, वा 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 वा, एकटा हसतो. त्याला विचारलं काय सुरुवात झाली जिरायला. हा, तुम्हाला असं वाटतं नवरा हा गडी एवढा सोपा नाही, आता तो गुतला म्हणून तुमचं ऐकतो, पाणी भरितो बिचारा, दळणं आणतो, त्याच्या आईबापा हुसकून देतो, तुमच्या आईबापाचे दवाखान्याचे बिलं भरितो, बहीण दिवाळीला आणत नाही, तुमची बहीण शिकायला इकडं आणतो, तसा दानशूर आहे तो. पण तुम्हाला सून आली ना आणि तुम्ही म्हणायला लागला ना, ऐकलं का तुमच्या देखत एवढी बोलली ना, बोलू दे. वसुली सुरू झाली, एकतीस मार्च आलाय, तू जरा लईच वळवळ करीत होती, आता गपची बाईक. आणि मग दोन तीन वेळा सुधारणा खसकावली का लगेच महाराज मंडळीकडं दिंडी का निघणार आहे दिंडी, यंदा दिंडी बुडवायचीच नाही, तू दुसऱ्याशिवाय जगू शकत नाही. हो, ज्यांना ज्यांना सून आली त्यांनी त्यांनी कबूल व्हा. तुमच्या नवऱ्याची वागण्याची लेवल बदलली नाही, लबाड बोलायचं नाही. तो तुम्हाला सून लई बोलल्यावर मध्ये येतो का? नाही, येणारच नाही तो. त्याला मागचा बदला घ्यायचा आहे. अहो, नवऱ्याच्या घरी जाताना पोरगी रडती, आई रडती आणि बापाही रडतो. नवरदेव रडतो कधी? नवरदेव कधी रडत नाही, तो भाड्याचा उलटा ताईट उभा राहतो. नवरी नवरदेवाच्या घरी जाताना रडत नाही. मग त्या पोरीचा भाव विचारतो तिला, का ग दीदी मम्मी रडली, पप्पाही रडले आणि तूही रडली, पण दाजी का ग रडले नाही? ती पोरगी हसती आणि ती काय म्हणती माहिती का, पप्पा मी फक्त आजच्या दिवस रडणार आहे, तो आयुष्यभर भुकणार आहे, त्याला मजा आणू द्या आज. दुसरं वाक्य महिला मंडळ, तुम्ही तुमच्या भावाची मुलगी तुम्हाला सून केली, आधार व्हावा म्हणून का निराधार व्हावा म्हणून? जिनं भावाची करेल तिला विचारा ना कस काय, तिला फक्त म्हणा ना थोडा धाकट्याचं लगीन करते का, ती म्हणते यंदा नाही, यंदा नाही, यंदा नाही. तो तसा राहिला तरी चालेल पण यंदा नाही. का? पहिलीनच एवढी जिरावली तर दुसरी काय करेल? दुसरं वाक्य महिला मंडळ, हा या वर्षाची गाजलेली मोबाईल मधली सगळ्यात भारी गेम कोणती? पबजी. बास, देशाचा विकास, हो हो, देशाचा विकास करायचा असेल तर असे रत्न घरात तयार झाली पाहिजे. आणि आता पुढचा प्रश्न बरोबर एकदम जोरात, घाबरायचं नाही. आठवीच्या पोराला मोबाईल आहे, बरोबर आहे? जोरात बोला, आहे? जोरात बोला, आहे की नाही? आवाज कमी येतो, आहे की नाही? त्याला गरज आहे का मोबाईलची? मग त्याचा बाप नालायक आहे का पोरगा? बाप करा.
मग आपल्या घरात एकच माणूस नालायक आहे आपला. हा, पुढचा प्रश्न पोरांनो, एकदम जोरात, घाबरायचा? आवाज कमी येतोय, घाबरायचा? अडीच तास आपली मुलगी मोबाईलवर बोलते, बरोबर आहे? मग आई मूर्ख आहे का पोरगी? आई. मग आपल्या घरात दोनच माणसं हलकट आहेत, आई आणि आस. I I. हा मार्गशीर्ष महिन्यातल्या चार गुरुवारचा प्रसाद आहे. आता सुट्ट्या लागणार आहेत पंधरा एक दिवसात. हे तीन महिने पोरं मोकळे आहेत. एक आठ दहा दिवसातून मुलीला जवळ घ्या आपल्या, तिचं दप्तर वगैरे चेक करा. हा, तिच्या दप्तरातल्या वह्या उचका, त्याच्यातलं शेवटचं पान उचकीत जा. शेवटच्या पानावर गृहपाठ असतो, एकदा निवांत वाचा. एकदा मुलीचा मोबाईल चेक करा, ए त्यातले सिम तपासा, मॅसेज वाचित जा. त्यातला विनोद नाही हा, त्याच्यात तीन तीन सिम आहेत, जरा चेक करीत जा. त्यातला बॅलन्स चेक करा. आपण शंभर रुपये दिले ते त्याच्यात पाचशे रुपये आलेत, म्हणजे शंभरला पाचशे, ही स्कीम कोणती आली हिचा जरा शोध लावा. ही वन जी बी आहे का टू जी बी आहे का भुर्र जी बी आहे, जरा पहा. दहावीच्या मुलीला म्हणा ना, बाई भांडे घासते का ग? स्टडी स्टडी काय वाची ती कोणाला माहिती. कपड्याला घाण्या घाल ग, स्टडी. पप्पांचा मोबाईल चार्जिंगला लाव ग, स्टडी. बाई तेवढं पप्पांचा शर्ट अर्जंट इस्त्री करून दे ग, होमवर्क. सेपरेट खोली गुड्डीला अभ्यासाला. आईनं म्हणायचं मोठ्यानं बोलू नका बरं, गुड्डी स्टडी करते. हो, एक दिवस खोलीत राहिली गुड्डी, गेली स्टडी. आता एकच पेपर राहिलाय बारावी आर्टचा, दोन इकॉनॉमिक्स आणि जॉग्राफी. सायन्सवाले मोकळे झाले, बारावी सायन्सवाले झाले मोकळे. आता कॉमर्सवाल्यांचा एक राहिलाय, दहावीवाल्यांचे सहा राहिलेत, तीन झालेत. दहावीवाले बावीसला मोकळेत, बारावीवाले जवळजवळ मोकळेत. आता सुट्ट्या लागल्यात, बापाच्या घरात फुकाट खायचं कमी करा. गारी गारी का कुल्फी का पावी का बटारी का रद्दी का गाड्या पुसा, स्वतःचा समाजातला दर्जा तयार करा.